Madhav Bhandari हे भाजपचे निष्ठावंत नेते, पण पक्षाला माझ्या वडिलांना अपेक्षित फळ दिलं नाही अशी खंत Madhav Bhandari यांचे पुत्र चिन्मय यांनी व्यक्त केली. त्यामुळे आयारामांना संधी दिल्यानं भाजपचे निष्ठावंत नाराज झालेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पाहूयात या रिपोर्ट.
भाजपात अपेक्षित फळ मिळालं नाही, माधव भंडारींच्या मुलानं बोलून दाखवली खंत. आयारामांना संधी दिल्याने भाजपचे निष्ठावंत नाराज. एक दिवस भाजपचा अध्यक्षही काँग्रेसचा असेल, ठाकरेंचा टोला. काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाणांना गळाला लावण्यात भाजपला यश आलं. पक्षात येताच भाजपनं त्यांना राज्यसभेचं बक्षीस दिलं. गेल्या काही काळापासून भाजपात जोरदार इन्कमिंग सुरू आहे, पण यामुळे भाजपच्या निष्ठावंतांवर मात्र अन्याय होत असल्याची चर्चा आहे. भाजपचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Madhav Bhandari यांना पक्षाकडून अपेक्षित फळ मिळालं नसल्याची खंत त्यांचे पुत्र चिन्मय यांनी व्यक्त केली. त्यांनी म्हटलंय, माझ्या वडिलांनी 1975 साली जनसंघ किंवा जनता पक्षात प्रवेश केला. माझ्या वडिलांना अनेक जण भाजपचे एक आक्रमक प्रवक्ते म्हणून ओळखतात, पण ते याहून खूप काही आहेत. पक्षासाठी, जनतेसाठी काम करत असताना ते प्रसिद्धीच्या वलयापासून लांब राहिले. त्यांनी कधीच त्यांच्या पदाचा वैयक्तिक लाभासाठी गैरवापर केला नाही, पण दुर्दैवानं त्यांना कायमच केलेल्या कामाचं अत्यंत कमी फळ मिळालं. मी माझ्या आयुष्यात 12 वेळा त्यांचं नाव विधानसभा किंवा विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चर्चेत आल्याचं पाहिलं आणि एकदाही त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मी आयुष्यभर या सगळ्यावर मौन बाळगून होतो, पण आज बोलण्याची वेळ आली आहे असं मला वाटलं. पक्षाला ज्यांची जेव्हा गरज असते तेव्हा तेव्हा पक्ष बोलावून घेत असतो, त्यामुळे अशा पद्धतीनं नाराजी व्यक्त करणं गरजेचं नाही असं मत पाशा पटेल यांनी व्यक्त केलं.
मला असं वाटतं की पक्षाला ज्याची ज्याची जवाजवा जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं पक्ष त्याची निवड करत असतो. पक्षाला पक्ष कोण्या दिशेने न्यायचं आहे ते नेते ठरवत असतात. त्यांना ज्याची ज्याची गरज पडली त्यांची त्यांची ते निवड करतात. माझी का झाली नाही असं कुणी म्हणू नये असं मला वाटतं.
काँग्रेससह इतर पक्षातल्या नेत्यांना भाजपात घेऊन त्यांना मोठी पदं दिली जातात, त्यामुळे पक्षातल्या निष्ठावंतांना डावललं जात असल्याचा आरोप नेहमी होतो. गेल्या काही काळात काँग्रेससह इतर पक्षातून नेत्यांना आयात करून भाजपनं मोठी पदं दिली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात आलेल्या उदयनराजेंना राज्यसभेवर पाठवलं. काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचं अध्यक्षपद दिलं.
Narayan Rane यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवलं. नुकतंच काँग्रेसमधून भाजपात आलेल्या अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात. अशातच भाजपात येण्यासाठी काँग्रेससह इतर पक्षातले अनेक नेते इच्छुक असल्याचं भाजपनं म्हटलंय. पण आयारामांच्या स्वागतासाठी पायघड्या घालताना निष्ठावंतांना डावलण्याचा प्रकार आणखी किती काळ चालणार हा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.